नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीतील चॉकलेट बॉय म्हणजे अर्थातच सिद्धार्थ चांदेकर. चौदा जून एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी सिद्धार्थ चांदेकर यांचा जन्म पुणे येथे झाला. त्यांचे एस डी कटारियामधून माध्यमिक शिक्षण झाले, तर सर परशुराम कॉलेजमधून पुढचे शिक्षण पूर्ण झाले. झिम्मा टू या चित्रपटातून सिद्धार्थ चांदेकर घराघरात जाऊन पोहोचले. हमने जीना सीख लिया या हिंदी चित्रपटातून सिद्धार्थने कलाक्षेत्रात पदार्पण केले होते. मात्र त्यांचा हा चित्रपट अजिबात चालला नाही. तरीही हार न मानता त्यांनी जोमाने कष्ट केले. मराठी मालिका, चित्रपट यात तो काम करू लागला. झेंडा हा या चित्रपटातून मराठी सिनेसृष्टीत त्यांनी आपले पहिले पाऊल टाकले. त्यानंतर क्लासमेट हा त्यांचा चित्रपट ब्लॉकबस्टर झाला. तेथूनच ते घराघरात जाऊन पोहोचले. पिंडदान, बालगंधर्व, सतरंगी, गुलाबजाम, वजनदार या चित्रपटाने त्याने आपल्या अभिनयाची छाप पाडली. सिद्धार्थने अग्निहोत्र या मालिकेतून नील हे भूमिका साकारली होती. याशिवाय कशाला उद्याची बात, मधू इथे चंद्र तिथे, सांग ना तू आहेस का इत्यादी मालिकेत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. तर मंडळी, सिद्धार्थ चांदेकर यांची ही झाली कलाक्षेत्रातील कारकीर्द. तर मंडळी, सिद्धार्थ यांची आई कोण आहे तुम्हाला ठाऊक आहे का? तर त्यांच्या आईचे नाव सीमा चांदेकर आहे. सिद्धार्थ त्यांच्या नावाच्या मागे आईचेच नाव लावतो, कारण लहान असतानाच त्याचे आई बाबा विभक्त झाले होते. सीमा चांदेकर या देखील दिग्गज अभिनेत्री आहेत. त्यांनी एकटीने आपल्या मुलांचा सांभाळ केला. मराठी चित्रपट, नाटक यामध्ये त्यांनी भूमिका केल्या आहेत. आदिनाथ कोठारे आणि तेजस्विनी पंडित यांच्या शंभर डेज या मालिकेत त्यांनी आदिनाथ कोठारे यांच्या आईची भूमिका साकारली होती. सध्या सिद्धार्थ एका वेगळ्याच चर्चेत आला आहे. सिद्धार्थ याने चक्क आपल्या आईचे दुसरे लग्न लावून दिले आहे. त्यामुळे त्याला खूप ट्रोल केलं जात होतं, पण आता त्याने त्यावर भाष्य केले आहे. तो म्हणाला की आईने माझे संपूर्ण आयुष्य एकटीनेच घालवले आहे. सध्या तिला साथीदाराची गरज आहे.
लहानपणापासून आम्ही तिला बघत आलो आहोत. ती खूप एकटी एकटी राहायची, पण कधी आम्हाला जाणवून देत नव्हती. सध्या मी आणि माझी मोठी बहीण कामामुळे बाहेरच राहतो, त्यामुळे आम्हाला जास्त वेळ आईला देता येत नाही. त्यामुळे तिला पण जगण्याचे स्वातंत्र्य आहे. एकटेपणा वाटायला नको म्हणून आईने दुसरे लग्न केले आहे. आई त्यांच्या पतीचे नाव नितीन मसवडे आहे. स्वभावाने ते पण खूप साधे सरळ आहेत. एवढंच काय तर त्यांची आईसुद्धा आमच्यासोबतच राहतात. सगळे मला समजून घेतात. तर मंडळी, सीमा चांदेकर यांचे पती आणि सिद्धार्थ चांदेकर यांचे दुसरे बाबा यांच्याबद्दल माहिती जाणून घेऊन काय वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.